बातमी तुम्हाला मिळाली होती आणि अर्ध्या तासामध्ये तुम्ही आरोपीचा देखील शोधून त्याला तात्काळ अटक केलेली आहे. काय अधिकची माहिती आहे? कुठली महिला आहे, कुठल्या शिवारात झाल्या?
आज अ, दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास आम्हाला अ, माहिती मिळाली की जवखेडा बुद्रुक अ, शिवारामध्ये अ, कापसाच्या शेतामध्ये एक महिलेचा मृतदेह अ, पडलेला आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ पथकासह अ, त्या घटनास्थळी गेलो. घटनास्थळी लक्षात आलं की एका महिलेचा अ, गळामध्ये जी स्कार्फ आहे तो आवळून अ, स्कार्फने आवळून अ, खून केलेला असं प्राथमिक अ, दिसून आलं. त्यानुसार अ, माहिती काढली तर सदरची महिला ही अ, खडकी या गावातली असल्याचे लक्षात आले. अ, त्यावरून आम्ही अधिक माहिती अ, गोपनीय माहिती काढली तर अ, एका अ, शरद राऊत जो चांदई टेपीला आहे याच्या याचे आणि या महिलेचे पैशाच्या देवाणघेवाणीमधून अ, वाद वगैरे होते. अ, त्यामुळे आम्ही तात्काळ सदर अ, ठिकाणी पथके तयार केली आणि आरोपी शोध घेतला. आरोपी आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही आरोपीकडे विचारपूस केली असता आरोपीने अ, गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्यानुसार आम्ही अ, हसनाबाद पोलीस स्टेशन येथे अ, न- गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी विरोधात आरोपी अटक करण्यात आलेला आहे. अ, यामध्ये अ, माननीय पोलीस अधीक्षक बन्सल सर, अ, माननीय अपर पोलीस अधीक्षक नोपानी सर आणि माननीय S D P sir अ, कटेकर सर अ, यांच्या मार्गदर्शनानुसार अ, आम्ही स्वतः तपास करत आहोत. प्राथमिकदृष्ट्या आज आम्ही जो आरोपी ताब्यात घेतलेला आहे, अ, अटक केलेला आहे आता सध्या, तर त्याच्याकडे विचारपूस केली तर त्यांनी अ, एकटाच आज सांगतो आहे. परंतु तरी आता आम्ही अ, अधिक सखोल तपास करून यामध्ये अधिक पुरावे अ, मिळाले इतर आरोपींच्या विरोधात, त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.